चला तर मैत्रिणींनो, Gandhh चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आज आपण करणार आहोत कोकणातील एक पारंपरिक पदार्थ, तोही भोपळ्यापासून. इथे आपण पाव किलो भोपळा घेतलेला आहे धुवून. आता याच्या आपण साली काढून घेणार आहोत. आता आपल्या भोपळ्याच्या साली काढून झालेल्या आहेत. आता याचे आपण तुकडे करून घेऊ. मीडियम साईजचे तुकडे करायचे. आता हा भोपळा आपण भोपळ्याचे तुकडे या कुकरच्या डब्यामध्ये ठेवणार आहोत आणि या डब्यामध्ये पाणी घालायचं नाही. पाणी न घालता हे तुकडे आपण 2 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती झाकण ठेवून 2 शिट्ट्या करू. गूळ चिरून घेऊ. तर इथे आपण घेतलेलं आहे साहित्य 2 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा, बारीक नसेल तर तो तुम्ही मिक्सरवरती फिरवून घ्या, 1 कप किसलेलं गूळ आणि 2 चमचे बेसन पीठ. त्याचबरोबर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागणार आहे मोहन, ते आपण घेत आहोत 2 टेबलस्पून. तर आपलं कुकर झालेलं आहे थंड, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. काढलेलं साहित्य आपण आता परातीमध्ये घेऊ. गव्हाचं पीठ, रवा, बेसन पीठ, चवीनुसार मीठ. इथे आपण घेतलेलं आहे 2 टेबलस्पून तेलाचं मोहन. हे मोहन घातल्यामुळं घारगे छान असे खुसखुशीत होतात आणि हे पिठाला छान आपण चोळून घ्यायचं आहे. आता आपलं मोहन छान गरम झालेलं आहे, हे आपण या पिठामध्ये ओतणार आहोत.
हे छान आधी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. मोहन छान पिठाला चोळून घ्यायचे. असं छान चोळून झालं ना की असं पिठाचा मुटका झाला पाहिजे. आता हा भोपळा छान वाफवलेला आहे, हा आपण छान मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. आता गरम गरम मॅश केल्यामुळे याच्यातच आपण गूळही टाकून घेणार आहोत, म्हणजे तो गूळही त्याच्याबरोबर मॅश करून तोही वितळेल. पाहू शकता तुम्ही, गरम गरम या भोपळ्याच्या गरामध्ये आपण गूळ ओतल्यामुळे तो गूळसुद्धा इथे छान पातळ झालेला आहे आणि वितळलेला आहे. छान आता एकसारखं मिश्रण तयार होतंय. हे मिश्रण आता आपण या परातीमध्ये जे मगाशी मोहन घालून घेतलेलं पीठ होतं त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे छान मळून घेणार आहोत. छान आपण आता हे मळून घेऊया. पीठ छान घट्टसर मळून घ्यायचे आणि 10 ते 15 मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचे झाकून. पीठ आपलं घट्ट मळलं आहे, पण पुन्हा एकदा आपण जरा त्याला थोडंसं तेलाचा हात लावून आपण थोडंसं आणखीन मळून घेणार आहोत. इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यात आपण तेल ओतत आहोत. आवश्यकतेनुसार तेल ओतून घ्यायचं आहे.
15 मिनिटांनंतर आपलं पीठ छान भिजलेलं आहे. त्याचे आपण लिंबा एवढे गोळे करून घेणार आहोत. आता आपण सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. हे गोळे आपण पोळपाटावर लाटून घेणार आहोत. गरज वाटल्यास अगदी तेलाचं बोट घ्यायचं, नाही घेतलं तरी चालेल. आता या आपण एका साईडवर याच्या थोडीशी खसखस लावून घेऊ. दोन्ही साईडला लावली तरी चालेल, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. अशा पद्धतीनं आपले सर्व घारगे इथे लाटून तयार झालेले आहेत आणि त्यावर आपण खसखस लावलेली आहे. आता हे सर्व आपण तळून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवूनच हे आपल्याला घारगे तळायचे आहेत, कारण गूळ असल्यामुळे हे लगेच लाल होतात. जवळजवळ हे 8 दिवस तरी टिकू शकतात. तुम्हाला प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता, चहासोबत ही खाऊ शकता.